विषय मांडते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, मेल्यावर प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देवमस्तकी धरून अवघा हल्लकल्लोळ करणारं वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. देव देश आणि धर्माच्या रक्षणासाठी अविरत उगारलेली दुधारी तलवार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि येऊनी बादशहाला तुडवणारा काळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करते. ज्यांच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, जो तो सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री जलाचा, ज्याला शंभूंचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान. स्वराज्याचा जो सर्वशक्त आहे, पावंत आहे, दयेचा वसंत आहे आणि मराठ्यांचा भगवा असं म्हणत आहे. ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ही धरती शेषनागाच्या मस्तकावर अवतरलेली नसून कष्टकरी कामकरी शेतकऱ्याच्या तळहातावर अवतरलेली आहे असा सिद्धांत मानणारे अण्णाभाऊ साठे. दगडात देव नसून तुम्हा आम्हात आहे. बापानं मुलगा नाही शिकवला तोही पापाचा भागीदार झाला. जसे जन्म देणे कर्तव्य त्याला तसे शिकवणेही भाग असे, असे या जनतेस बजावून सांगणारे संत तुकडोजी महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे, शिवरायांना शिकवणारे, ज्ञानसागर अर्पण करणारे त्यांचे गुरु संत तुकाराम महाराज. प्रथमतः सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. इतिहास घडविणारे आम्ही मराठे, ऐसे जन्मले ना कोठे, झुकविले त्या हिमालया, पूजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही आम्हा स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही आम्हा स्वराज्याची फरेब, कारण जातीवंत मराठ्यांच्या हृदयात धडकतात आऊसाहेब. आजही शरीरावरती त्याच जखमा उघडतात, शंभू आठवला की डोळ्यात अश्रू आपोआप ढळतात. विसरलो नाहीत त्या लाखो मावळ्यांचं बलिदान, मराठ्यांना आजही वाटतो त्यांचा अभिमान. अरे जिथे पडती पाऊल आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाही पण मोडतही नाही मराठा. पण मराठा कोणाला म्हणायचं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आपण मराठा म्हणजे विशिष्ट प्रकारचे ब्याण्णव कोळी, शहाण्णव कोळी विशिष्ट अशी जात अपेक्षित धरतोय. पण मराठा कोणाला म्हणायचं? मरेन पण मागे हटणार नाही तो खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीतला असू द्या, कुठल्याही धर्मातला असू द्या. आणि या ठिकाणी जमलेले आपण सगळे मराठाच आहोत. झंझळीला भगव्याचा मान तुम्ही, जागविले मरगळलेले मर्द मावळे तुम्ही, घडविले स्त्रीचे स्वराज्य तुम्ही, ऐसे श्रीमंत योगी अखंड तुम्ही, महाराष्ट्राचे कुलदैवत तुम्ही, श्री राजा शिवछत्रपती तुम्ही.
दुर्दैवानं आपल्याला काटकोन शिकवला, त्रिकोण शिकवला, चौकोन शिकवला, षटकोनही शिकवला, पण शिवरायांचा दृष्टिकोन शिकवला का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर आपल्याला पहिलं तिकीट मिळालं छत्रपती शिवाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरून बसलो. आम्हाला दुसरं तिकीट मिळालं छत्रपती संभाजीराजेंचं, तेही आज आम्ही हरून बसलो. आणि आमच्या खिशामध्ये जो मोफत एसटीचा पास होता ना, तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्काराचा, तो पासही आज आम्ही हरून बसलो. आणि मग आमची पोरं म्हणतात, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे नामदेव महाराज आज आम्हाला पाहायला मिळत नाही. पण आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे र, अशी म्हणणारी पोरं मात्र देशामध्ये पाहायला मिळतात. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आज आम्हाला पाहायला मिळत नाही. पण तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती, असे म्हणणारे पोरं मात्र गल्लोगल्लीत पाहायला मिळतात. मग महापुरुषांच्या विचाराचं बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेलं की काय, अशी शंका अलीकडच्या काळात यायला लागली. कारण आमच्या आजच्या तरुण पोरांना कुणाला शितलीचं लागीर झालं, कुणाला आजाचं लागीर झालं, कुणाला आरतीचं लागीर झालं, तर त्या कुणाला परशाचं लागीर झालं. पण प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं, या बंकर स्वामी विद्यालयामध्ये जमलेल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं लागीर झालं. हो, छत्रपती शिवाजी महाराज घडले कारण त्यांच्यावर संस्कार जिजाऊ मासाहेबांनी केले होते. जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारामुळे शिवराय घडले. खरं तर चौथीच्या पुस्तकात आम्हाला सांगितलं गेलं की शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, अफजल खानाचा कोटळा बाहेर काढला, एवढंच सांगितलं गेलं. पुढचा इतिहास लिहून ठेवलाच नाही. तो इतिहास खुद्द शाहिस्ते खानाने लिहिलाय. आणि हा शाहिस्ते खान असं म्हणतो की ज्यावेळी त्याची बोटं कापली त्यावेळी सगळीकडे धावपळ सुरू होती, पळापळ सुरू होती. आणि अशा काळात शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाकडे आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, वो नराधम से सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. हे ऐकता क्षणी शिवाजी हे ऐकता क्षणी शाहिस्ते खान म्हणाला की ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मार सकता है, मगर ये सिवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता. हा आमचा इतिहास आहे, शौर्याचा आहे, पराक्रमाचा आहे. पण खरं तर आज जिजाऊंचे संस्कार कुठे दिसत नाही. खरं तर आज मुली गर्भातच मारल्या जातात. मला सांगा दादांनो, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कसा लागेल दिवा अशा पणत्या फोडल्यावर, आणि कशी घडेल जिजाऊ गर्भातच मुली मारल्यावर, आणि कशी घडेल जिजाऊ गर्भातच मुली मारल्यावर.
खरं तर शिवाजी राजे जन्माला येण्या अगोदर कुठेतरी जिजाऊ जन्माला येणं गरजेचं आहे, पण जिजाऊंनी केलेले संस्कार आज हरवत चालले, त्याच्यामुळे आपल्याला शिवाजी महाराज जन्माला येताना दिसत नाही. तुम्ही म्हणतात राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, पण त्यासाठी अगोदर जिजाऊ जन्मणं फार गरजेचं आहे. शेवटी विष्णू खरे यांच्या शब्दात एवढंच म्हणते, हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल का, हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल का, आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का. मर्द आता जिथे आहे पिऊन थोडा खंबा आणि मरणाला लाजवणारा कुठे दिसत नाही संभा, त्या शंभू सारखा शूरवीर तरुण इथं घडेल काय, आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गाई आणि पार्लर मध्ये रोज सजते आमची आई, अहो जिजाऊंचं बाळ आता शुभासारखं म्हणेल काय, आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. एवढंच बोलते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.